नमस्कार, मी Shruti, news Marathi twenty four by seven मध्ये आपलं स्वागत आहे. आज अमरावतीत विमानतळाच्या शुभारंभासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार, अमरावतीचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे, माजी खासदार नवनीत राणा हे एकाच विमानाने मुंबई एअरपोर्टवरून अमरावतीसाठी रवाना झालेत. त्यांनी अमरावतीत विमानतळाचे तसेच प्रवासी विमानसेवेचे लोकार्पण देखील केलंय. या विमानसेवेमुळे मुंबई अमरावती हा प्रवास आता सोयीचा होणार आहे.
माहिती देतील. गुलाब पुष्पांनी स्वागत केलं जात आहे. मॉडेलची पाहणी झाली. माननीय श्री एकनाथ शिंदे. अनावरण झालेलं आहे. दृश्यामध्ये माननीय श्री किंजरापू राममोहन नायडूजी, केंद्रीय नागरी विमान वाहतूक मंत्री, माननीय अजित पवार, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री, त्यांच्या शेजारी माननीय श्री हस्ते ते जे आपल्याला दिसत आहेत ते एफ टी ओचे संचालक आहेत आणि ते थोडीशी माहिती ब्रीफिंग करतायत सरांचं. आणि बघा, दोन लोगोज आपल्याला दिसत आहेत. तो एम ए डी सीचा लोगो आहे, मगाचपासून आपल्याला तो स्क्रीनवरती दिसत होता. महाराष्ट्र विमानतळ विकास अजितदादा पवार, त्यानंतर दिसत आहेत आत्ता चंद्रशेखर बावनकुळे, अमरावतीचे पालकमंत्री, आणि गिरीश महाजन सर आत्ता दिसत आहेत आपल्याला, जलसंपदा मंत्री महाराष्ट्राचे. त्याआधी सुरुवातीला आपण माननीय श्रीयुत मुरलीधर मोहोळ सरांना देखील पाहिलं, केंद्रीय राज्यमंत्री नागरी विमान वाहतूक आणि सहकार. आत्ता उतरल्या Swati Pande madam, M A D सीच्या उपाध्यक्षा आणि व्यवस्थापकीय संचालक. माननीय मुख्यमंत्री महोदय आणि इतर सर्व मान्यवरांचं आता प्रस्थान झालेलं आहे टारमॅकवरून कॉरिडोर आणि हे ते फ्लाईट उड्डाणासाठी तयार. सेरेमोनियल वॉटर कॅनन सॅल्यूटच्या तयारीत आणि तो आपल्याला दिसतोय इथे. जोरदार एकदा टाळ्या होऊन जाऊ दे.
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय श्री देवेंद्रजी फडणवीस यांच्यासह या झिरो फ्लाईटचं आगमन झालेलं आहे मुंबई विमानतळावरून आणि प्रथेप्रमाणे उतरताच एप्रन एरियामध्ये सर्वप्रथम विमानाला सेरेमोनियल वॉटर कॅनन सॅल्यूट दिला गेलेला आहे. अमरावतीकरांसाठी हा अत्यंत आनंदाचा आणि हा अभिमानाचा क्षण. रनवेवरती, धावपट्टीवरती एफ टी ओचं एरियल डेमॉन्स्ट्रेशन फ्लाईट.